नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे रात्री चालणारी बाहुली. मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. तो शनिवारचा दिवस होता. घरात सर्वत्र सिद्धीच्या वाढदिवसाची तयारी चालली होती, कारण आज सिद्धीचा वाढदिवस होता. ती आज दहा वर्षाची झाली होती. तिच्या काकांनी तिला एक सुंदर बाहुली वाढदिवसानिमित्त भेट दिली होती. ती बाहुली जुन्या युरोपियन स्टाईलमध्ये होती. गुलाबी ड्रेस, लालसर गाल, लांबसडक काळे केस आणि मोठे पण चमकदार निळे डोळे. बाहुलीच्या गळ्याभोवती एक लहान चेन होती, ज्यावर एक नाव कोरलेलं होतं, एव्हलिन. सिद्धीला बाहुली खूप आवडली. तिने तिला आपल्या बेडवर जागा दिली आणि रात्री तिच्याशी बोलण्याचा प्रयत्नही केला. तिला गमतीशीर वाटलं, कारण बाहुलीच्या डोळ्यांमध्ये काहीतरी वेगळंच होतं. जणू ती तिला पाहत होती, ऐकत होती, समजून घेत होती. पहिल्या काही दिवसात काही विशेष घडलं नाही, पण लवकरच सिद्धीच्या लक्षात आलं की बाहुली सतत वेगवेगळ्या ठिकाणी असते. रात्री तिने बेडवर ठेवलेली बाहुली सकाळी स्टडी टेबलवर असायची. कधीतरी ती खिडकीजवळ जाऊन देखील बसलेली असायची. सिद्धीने तिच्या आईला हे सांगितलं, पण तिच्या आईने त्यावर हसून म्हणालं, अगं कदाचित तुझ्या झोपेत हलवली गेली असेल, एवढं काय नाही. पण सिद्धीला खात्री होती की तिने बाहुली हलवलेली नव्हती. एके रात्री सिद्धी अंधारात झोपण्याच्या तयारीत होती. खोली गार वारा सुटला होता आणि बाहेर हलकासा पाऊस पडत होता. ती अंथरुणात पडली आणि डोळे मिटताच तिला काहीतरी ऐकू आलं. जणू लहानसं पायाने कोणीतरी चालत होतं. तिने दचकून दिवा लावला आणि तिथे तिथे पाहिलं, पण तिला काहीच दिसलं नाही. ती स्वतःला समजावत परत झोपली, पण पुन्हा आता मात्र तिने धीर करून बघितलं आणि तिला दिसलं, बाहुली बेडवर नव्हती. ती जमिनीवर पडलेलीही नव्हती. मग ती गेली कुठे? सिद्धीला हे सगळं वेड लावत होतं. तिला काहीच समजत नव्हतं. तिने दुसऱ्या दिवशी तिच्या कुटुंबाला काही सांगितलं नाही, पण एक गोष्ट केली. तिने त्या खोलीत बाबांचा छोटा व्हिडिओ कॅमेरा टेबलपाशी चालू करून ठेवला आणि त्याचे रेकॉर्डिंग ऑन केले. त्या रात्री तिने बाहुली टेबलावर ठेवली आणि झोपण्याचं नाटक करत झोपली. रात्री दोन वाजता अचानक काहीतरी हललं. सिद्धीचे डोळे उघडले आणि तिचं काळीज थांबल्यासारखं झालं. बाहुली तिच्या दिशेने सरपटत येत होती. ती किंचाळायला लागली, पण आवाज तिच्या घशातच अडकला. तिने डोळे घट्ट मिटले. काही वेळाने सगळं शांत झालं. ती रात्र तशीच निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर तिने धडधडत्या हाताने कॅमेराचे फुटेज पाहिले.
त्यात तिने जे पाहिलं ते खूप भयंकर होतं. वेळ रात्री एक वाजून एकोणसाठ. बाहुली स्वतः उठली. वेळ दोन वाजून पाच मिनिटं. ती टेबलावरून खाली उतरली. वेळ दोन वाजून दहा. ती सरपटत सरपटत सिद्धीच्या उशीजवळ आली. वेळ दोन वाजून पंधरा मिनिटं. तिने आपले डोळे मोठे केले आणि हळूच पुटपुटली,
सिद्धी, जागी आहेस का?
सिद्धीला हे सगळं अत्यंत भयानक वाटू लागलं. तिने काकांना कॉल केला आणि बाहुलीबद्दल विचारलं. काकांनी सांगितलं की ही बाहुली त्यांना एका जुन्या दुकानातून मिळाली होती, जिथे मालकाने ती विकताना इशारा दिला होता, ही बाहुली खास आहे, तिला एकटी सोडू नका. काकांकडून हे कळताच सिद्धीने इंटरनेटवर एव्हलिन डॉल शोधलं आणि तिला जे समजलं ते अजून भयंकर होतं. ही बाहुली एका लहान मुलीच्या आत्म्याने पछाडलेली होती, जिला अनेक वर्षांपूर्वी तिच्या मोठ्या बहिणीने जिवंत पुरलं होतं. त्या मुलीच्या आत्म्याने या बाहुलीचा आसरा घेतला आणि ती त्या बहिणीचा शोध घेत होती. त्या रात्री सिद्धीने ठरवलं, आज ह्या बाहुलीचं काहीतरी करायलाच हवं. ती बाहुली घेऊन अंगणात गेली आणि तिला पेटवून द्यायचा प्रयत्न केला, पण बाहुली पेटलीच नाही. त्याचवेळी वातावरणात जोरदार वारा सुरू झाला आणि अचानक बाहुली हलू लागली. तिचे निळे डोळे काळे पडले आणि ती किंचाळली.
मी कुठेही जाईन, पण तुला घेऊनच जाईन.
सिद्धी भयभीत झाली आणि तिने बाहुली विहिरीत टाकली. बाहुली पाण्यात बुडाली आणि अचानक वातावरण शांत झालं. सिद्धीने बाहुलीला विहिरीत टाकल्यानंतर वातावरण शांत झालं. तिच्या घरात परत काही विचित्र घडलं नाही. काही दिवसांनी तिने सगळं विसरायचं ठरवलं आणि तिच्या नॉर्मल आयुष्याकडे वळली. असेच काही वर्ष निघून गेली. पाच वर्षांनी सिद्धी आता मोठी झाली होती. ती एका नवीन शहरात नवीन घरात राहायची. तिच्या जुन्या घरातील घटनांनी तिला हलकीशी आठवण होतीच, पण ती स्वतःलाच समजावत असे की हा कदाचित माझ्या मनाचा खेळ असेल, तसं काहीच नसावं. एक रात्री तिला अचानक एका अनोळखी नंबरवरून कॉल आला. तिने तो उचलला. समोरून आवाज आला.
सिद्धी, विसरलीस का मला?
ती गारठली. आवाज ओळखीचा वाटत होता, एकदम मंद, लहान मुलीसारखा, पण वेडसळ हसणारा. तिने घाबरून फोन कट केला आणि झोपायचा प्रयत्न केला, पण मग तिच्या घराचा दरवाजा हळूहळू आपोआप उघडला. ती घाबरत उठली आणि तिने पाहिलं, दरवाजाच्या समोर एक छोटीशी सावली उभी होती. लांबसडक केस, गुलाबी ड्रेस आणि तिच्या हातात एक चेन होती, जिच्यावर कोरलेलं नाव बदललं होतं. त्याच्यावर नाव होतं सिद्धी. त्याआधी सिद्धी किंचाळून काही करू शकली असती, तेवढ्यात लाईट बंद झाल्या आणि घरभर लहान मुलीच्या हसण्याचा आवाज घुमला.
त्या रात्रीनंतर सिद्धी पुन्हा कधीच दिसली नाही. काही वर्षांनी एक नवीन कुटुंब त्या घरात राहायला आलं. एका लहान मुलीला खोलीत खेळताना एक सुंदर बाहुली सापडली, गुलाबी ड्रेसमध्ये, चमकदार निळ्या डोळ्यांसह. ती आनंदाने ओरडली,
आई, बघ ना, मला नवीन बाहुली मिळाली.
आणि बाहुलीच्या गळ्यातील चेनवर नवीन नाव कोरलं गेलं होतं, त्या मुलीचं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे खाली कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. कथा आवडल्यास कथेला लाईक आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.